नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि महाराष्ट्रामधल्या नगरपंचायतीच्या कार्यक्रमांचा जो आढावा होता एकंदरीत त्यांनी सादर केला आणि सांगितलं की आचारसंहिता लागू झाली. मग या आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्या सर्वांना आंदोलन करता येतं का? तर आंदोलन केलं तर राज्य सरकार त्यावरती निर्णय घेऊ शकतं का? या संदर्भामधले प्रश्न साहजिकच प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये आहेत. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. पहिला प्रश्न म्हणजे की आचारसंहिता लागू झालेली असताना त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करता येतं का? तर होय विद्यार्थी मित्रांनो, आंदोलन करता येतं. आंदोलनावरती कुठल्याही पद्धतीचं बंधन त्या ठिकाणी नसतं. फक्त एवढंच की आपल्याला परवानगी काढावी लागते, जी परवानगी आदरणीय तुकाराम बाबा यांनी ऑलरेडी काढलेली आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत साधारणतः 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींचा कार्यक्रम साहजिकच जाहीर केला. 2 तारखेला मतदान होईल, 3 तारखेला त्याचा जो निकाल आहे तर तो जाहीर होईल. त्यानंतर जिल्हा परिषद आणि इतर ज्या सगळ्या निवडणुका प्रलंबित आहेत महानगरपालिकांच्या त्या होतील. म्हणजे टप्प्याटप्प्याने 30 जानेवारीपर्यंत साहजिकच महाराष्ट्रभरामधल्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत ते पार पडतील. आता हे करत असताना एक महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे की राज्य शासन कुठला निर्णय घेऊ शकते आणि कुठला निर्णय घेता येऊ शकत नाही. तर त्याबद्दल तुम्हाला स्क्रीनवरती जसं दिसतंय की नवीन योजनांचा विस्तार त्यांना करता येऊ शकतो, त्यासोबतच नवीन योजना सुद्धा आणता येतात. जसं की शेतकरी सन्मान निधी असेल किंवा महिलांना 1500 रुपये देण्याच्या संदर्भामध्ये जो राज्य शासनाने निर्णय घेतला होता तो सुद्धा ज्या वेळेला निवडणुकांचा पिरियड होता महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणच्या ज्या स्थानिक निवडणुका ते सुरू असतानाच राज्य शासनाने घेतलेला होता. त्याबरोबरच राज्य शासन मोठं कर्ज घेऊ शकतं, त्याबरोबर आर्थिक मदत सुद्धा देऊ शकतं. जसं की ओबीसी विद्यार्थ्यांना 5 लाख रुपयापर्यंतची मदत ही जाहीर करण्यात आलेली होती. त्याबरोबरच भूमी अधिग्रहण असेल किंवा प्रकल्पांना मंजुरी देण्यासंदर्भामध्ये निर्णय सुद्धा राज्य शासन घेऊ शकते. यासोबतच नवीन कायदे सुद्धा करू शकते, त्यासोबतच अध्यादेश सुद्धा काढू शकते. हे अध्यादेश काढल्याच्या नंतर त्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये मान्यता सुद्धा घेतल्या जाऊ शकते. आता ह्या करत असताना नेमकं काय करता येणार नाही राज्य सरकारला, तर मतदारांना आकर्षित करणाऱ्या ज्या घोषणा आहेत तर ते नवीन करता येणार नाहीत. नवीन एखादी घोषणा असेल तर ती करता येणार नाहीये. परंतु मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे तर ती ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये चालू असलेली योजना होती, त्यामुळं त्या संदर्भामधला तिचं एक्सटेन्शन करण्याचा किंवा त्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य शासन हे घेऊ शकते. यासोबतच सरकारी जाहिराती किंवा होर्डिंग जे आहेत तर ते फार जास्त प्रमाणामध्ये लावता येत नाही. जे नियमित कामकाजा संदर्भामधले जे होर्डिंग असतात किंवा जे फ्लेक्स असतात, बॅनर्स असतात तेवढेच ते लावू शकतात. नवीन पद किंवा बढत्या किंवा बदल्या सुद्धा करता येऊ शकत नाहीत. त्याचसोबतच निवृत्ती वेतन किंवा पगारवाढ जे आहे तर हे सुद्धा निर्णय त्या ठिकाणी घेता येऊ शकत नाही. याचं वास्तविक जर उदाहरण आपण बघितलं तर 2024 मध्ये ज्या वेळेला MCC म्हणजे महाराष्ट्रभरामध्ये ज्यावेळेस निवडणुका सुरू होत्या त्यावेळेला राज्य सरकारने काय केलं होतं की लाडकी बहीण योजना ही आणलेली होती आणि त्या ठिकाणी DE1ची जी परमिशन जी आहे ती घेतली होती. त्यानंतर 2019 मध्ये याच्या उलट आपल्याला उदाहरण बघायला मिळतं की 2016 मध्ये पुण्यामध्ये बेकायदा जाहिरात राज्य सरकारने पब्लिश केलेली होती आणि त्यावरती 5 कोटी रुपयांचा दंड सुद्धा लागलेला होता. परंतु 2019चा जर आपण विचार केला तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये नवीन मेट्रो लाईनला सुद्धा मंजुरी देण्यात आलेली होती. तर त्यामुळे ही वास्तविक उदाहरणं मी तुमच्या सर्वांसमोर प्रस्तुत केलेली आहे. जरी त्या ठिकाणी आचारसंहिता लागलेली असेल तर ती नगरपंचायती आणि नगर परिषदांपुरती मर्यादित आहे. इतर मात्र राज्य सरकार जे आहे ते नियम घेऊ शकते, निर्णय घेऊ शकते. फक्त ज्या फार मोठ्या योजना आहेत त्या नवीन योजनांचा स्वीकार करणं किंवा ते लागू करणं या संदर्भामध्ये निर्णय घेऊ शकत नाही. ही एक महत्त्वाची अपडेट आपल्याला सांगायची होती. त्यामुळं काळजी करण्याचं काहीही कारण नाही. खूप खूप धन्यवाद.